श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैकुंठ चतुर्दशी याविषयीची माहिती पाहणार आहोत. कार्तिक महिन्यामधील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी असे म्हणतात. 2025 या साली 4 नोव्हेंबर रोजी वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची भेट घडून येते आणि म्हणूनच याला श्री हरिहर भेट असेही म्हणतात. वर्षामधून एकदाच श्री हरिहर भेट घडत असते आणि म्हणूनच या वैकुंठ चतुर्दशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी व्रत किंवा पूजा करणाऱ्या सर्व भक्तांना वैकुंठाची प्राप्ती होते अशीही मान्यता आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचप्रमाणे वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व काय आहे व कथा काय आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहूयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी असे म्हणतात, कारण या दिवशी हरिहर भेट घडलेली आहे. हरी म्हणजे भगवान विष्णू व हर म्हणजे भगवान शंकर यांची या दिवशी भेट घडलेली आहे. यामागची कथा अशी आहे की भगवान श्रीहरी विष्णू हे वैकुंठ धाम सोडून वाराणसी येथे भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी येतात व भगवान शंकरांना 1000 कमळपुष्प अर्पण करून आपली पूजा पूर्ण करण्याचा संकल्प विष्णू करत असतात. आणि हे करत असताना भगवान विष्णू हे शंकरांना कमलपुष्प अर्पण करतात, परंतु 1000 कमलपुष्प अर्पण करत असताना एक कमलपुष्प हे त्यांना कमी पडते. यावेळी स्वतःचा एक डोळा काढून भगवान विष्णू हे शंकरांना अर्पण करतात, कारण भगवान विष्णू यांचे डोळे हे कमलाप्रमाणेच, कमळाच्या फुलाप्रमाणेच अतिशय सुंदर आहेत. म्हणूनच ते आपला डोळा भगवान शंकरांना अर्पण करतात व आपली पूजा पूर्ण करतात. आणि हे पाहूनच भगवान शंकर भगवान विष्णूंवरती प्रसन्न होतात व सांगतात की या दिवशी जे कोणी व्रतपूजा करतील त्या सर्व भक्तांना वैकुंठाची प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे भगवान शंकर हे भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र हे भेट म्हणून अर्पण करतात आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे वैकुंठ चतुर्दशी या दिवशी अशीही मान्यता आहे की सृष्टीच्या हस्तांतरणाचा दिवस म्हणून या दिवसाकडे पाहिले जाते.
श्री भगवान विष्णू हे चातुर्मास म्हणजेच 4 महिन्यांमध्ये निद्रावस्थेमध्ये असतात. त्यावेळी संपूर्ण जगाचा म्हणजेच सृष्टीचा कारभार हे भगवान शंकर पाहत असतात आणि म्हणूनच ज्यावेळी निद्रावस्थेमधून भगवान श्रीहरी विष्णू बाहेर येतात त्यावेळी भगवान शंकर हे त्यांना संपूर्ण सृष्टीचा कारभार पुन्हा समर्पित करतात. त्यावेळी गळाभेट होते आणि म्हणूनच या दिवसाला श्री हरिहर भेट असे म्हटले जाते. आता वैकुंठ चतुर्दशी या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत व त्या कशा करायच्या आहेत याविषयी माहिती पाहूयात. या दिवशी आपण विष्णू देवतेची पूजा करतो, त्याचप्रमाणे भगवान शंकरांचीही पूजा करत असतो. वर्षातून एकच दिवशी आपण भगवान शंकरांना प्रिय असलेले बेलपत्र हे भगवान विष्णूंना अर्पण करतो, तर भगवान विष्णूंना प्रिय असणारी तुळस ही आपण भगवान श्री शंकरांना अर्पण करत असतो व या दोन्ही देवतांच्या सेवा करत असताना एकमेकांना प्रिय असणारे स्तोत्र व मंत्र यांचे आपण पठण करत असतो. म्हणजे थोडक्यात भगवान शंकरांची पूजा करत असताना आपण भगवान शंकरांच्या पिंडीवरती या एकाच दिवशी तुळशीपत्र अर्पण करून भगवान श्रीहरी विष्णूंचे विष्णू सहस्रनाम स्तोत्र, त्याचप्रमाणे पुरुष सूक्त किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणून तुळशीपत्र अर्पण करू शकतो. त्यामध्ये 1, 11, 21, 51 किंवा 108 तुम्हाला जेवढी शक्य असतील तेवढी तुळशीपत्र अर्पण करावेत. तर भगवान शंकरांची अशा पद्धतीने सेवा झाल्यानंतर भगवान विष्णूंची सेवा करत असताना भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अथवा फोटोवर किंवा प्रतिमेवरती बेलपत्र अर्पण करायचे आहेत व अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप किंवा भगवान शंकरांची 108 नावे हे बेलपत्र अर्पण करून करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण ही सेवा करत असताना शिवस्तुती इत्यादीही पठण करू शकतो. बेलपत्र हे यथाशक्ती म्हणजेच 1, 11, 21, 51 किंवा 108 आपल्याला उपलब्ध होतील त्या पटीमध्ये आपण बेलपत्र व तुळशीपत्र हे अर्पण करायचे आहेत. ही सेवा प्रामुख्याने वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता केली जाते व हरी व हर यांची भेट घडवून आणली जाते. ही सेवा प्रामुख्याने रात्री 12 वाजता केली जाते. आपल्याला जर 12 वाजता करणे अगदी शक्य नसेल तर आपण ही सेवा 11 किंवा 11:30ला सुरुवात करून रात्री 12, 12:30 पर्यंत ही सेवा संपूर्णपणे करून घेऊ शकतो. शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. तेव्हा सर्वांनी मंदिरांमध्ये शक्य नसेल तर आपल्या घरामध्येच हरी आणि हर यांची भेट घडवून आणण्याचा हा सोहळा संपन्न करावा व त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करावा. धन्यवाद.